आपण पाहत आहात जनसंवाद लाईव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका.
श्री सिद्धिविनायक व यल्लम्मा देवी मूर्ती प्राणप्रतिष्ठा स्थापना कलशारोहण सोहळा भक्तिमय वातावरणात सुरू. सांगली शहर वालनेसवाडी परिसरात श्री सिद्धिविनायक ट्रस्ट आणि श्री सिद्धिविनायक गणेशोत्सव मंडळ वालनेसवाडी सांगली यांच्या वतीने आयोजित श्री सिद्धिविनायक व श्री यल्लमादेवी मूर्ती प्राणप्रतिष्ठापना कलशारोहण सोहळा दिनांक 29 व 30 नोव्हेंबर 2025 रोजी पार पडणाऱ्या या महाशोभायात्रा, कलशारोहण व धार्मिक कार्यक्रमाची जय्यत तयारी करण्यात आली असून परिसरात उत्साह, आध्यात्मिकता व आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती म्हणून माननीय श्री चंद्रकांत दादा पाटील, पालकमंत्री सांगली जिल्हा, खासदार माननीय श्री विशाल दादा पाटील, माननीय श्री सुशांत खोटे, माननीय श्री जयंत पाटील, माननीय श्री डॉक्टर दीपकभाई भारद्वाज, माननीय श्री सुनील गायकवाड, माननीय श्री गोपीचंद पडळकर आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या भव्य दिव्य कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.